तर सर मुझे बताओ ना, ये मंदिर कब चालू हुआ और कैसे? सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमच्या एक ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आलेलो आहे आपण Virar असलेल्या Muthappan टेम्पलला, जे की साऊथ इंडियन आहे आणि खूप जणांना माहिती नाही ते टेम्पल. तर आज आपण तिथे व्हिजिट केलेलं आहे आणि हा असा प्रवेशद्वार आहे इथला. आणि जाऊया आतमध्ये, बघूया मंदिर कसं काय आहे. तर इथं आल्याबरोबर असा प्रवेशद्वार दिसेल तुम्हाला आणि हा मेन रोड आहे हायवेचा. Virar हायवेला जाताना इकडे Virar हायवेवरून आल्यानंतर तुम्हाला मेन रोडवरच प्रवेशद्वार दिसेल. जाऊया आतमध्ये, बघूया. राईट साईडला त्यांचं ऑफिस आहे. मंदिर बघून खूप छान वाटतंय. हे असं तुम्हाला मंदिर बघायला भेटेल बाहेरनं. मंदिराचा प्रवेशद्वार आहे हा. या टेम्पलबद्दल खूप ऐकलेलं आहे आणि आतमध्ये आहेत जे पूजा करतात त्यांना विचारूया. मॉर्निंगला लवकर आल्या, लाईटी वगैरे सर्व बंद झाले कारण की आता पूर्ण उजेडलेलं आहे. तर आतमध्ये आलेलं आहे आणि ते बोलतात की मंदिराच्या आतलं नाही शूटिंग करू शकत, फक्त बाहेर बाहेरने शूटिंग करू शकतो. तर बाहेरनं दाखवूया तुम्हाला आता सिनेमॅटिक शॉट. खूप सुंदर असं हे मंदिर आहे, तुम्ही पण एकदा नक्कीच विजिट करा. आणि त्यांना आपण विचारून माहिती घेऊच नंतर की कधी बांधले मंदिर. म्हणजे इंस्टाग्रामवर खूप रील व्हायरल जाते या मंदिराच्या. हे जे टे स्ट्रक्चर आहे ते खूप सुंदर बांधले, असं केरलामध्ये आल्यासारखं फील येतं आहे आतमध्ये आल्यानंतर. खूप छान आहे. आणि इथं बघा कौलांचे खूप जागेवर असे सिलिंग असतात, पण इथं कौलं आहेत मंदिराच्या ह्याला. जाऊया न वेळ करता दर्शन घेऊया.
आतमध्ये पूजा चालली आहे. पूजा झाल्यानंतर आपण विचारू त्यांना की मंदिर कधी स्थापन झाले आणि थोड्या माहिती घेऊ त्यांच्याबद्दल, या मंदिराबद्दल. खूप छान मंदिर आहे, आल्याबरोबर खूप छान वाटलं. तर पूजा झालेली आहे आता इथे आणि बरोबर टायमिंगला आले आणि प्रसाद देतात आपल्याला. तर सकाळ सकाळी मॉर्निंगला आलो आणि देवाचा प्रसाद खायला भेटलाय, खूप छान वाटतंय. आता इथं बसूया, प्रसाद खाऊया आणि मग त्यांना विचारूया. तर त्यांनी कार्ड दिले आणि कार्डवर डेट दिले की त्या तारखेला फंक्शन होतं तिथे. ते कार्ड मी नक्कीच तुम्हाला टाकेन व्हिडिओमध्ये आणि तुम्ही पण नक्कीच या डेट आहेत रेड केलेले, त्या डेटवर आला की तुम्हाला इथं फंक्शन बघायला भेटतील. आणि प्रसाद दिलेला आहे, प्रसाद खाऊन घेऊया आणि नंतर निघूया मग इथून. थोडा उशिरानं थोडं बसलो मॉर्निंगला. आता विचारूया त्यांना की त्यांनी हे कार्ड दिले, त्यांना विचारूया की कधी मंदिर उभं झालं आहे. आपल्याला काही माहिती नाही एवढं, म्हणून आपण काही जास्त बोलत बसत नाही. तर सर मुझे बताओ ना, ये मंदिर कब चालू हुआ और कैसे? त्यांना विचारलं आता दोन हजार दोन साली ओपन झालेलं आहे आणि शंकर भगवान आणि विष्णू भगवान देवाचा अवतार आहे तिथे बोलले ते. आणि हे काय डेट आहेत, ज्या डेटला मंदिर चालू असतं आणि इथं पाटी पण लिहिली आहे की फंक्शन कधी होतात कधी नाही. हे मी तुम्हाला फोटो काढून नक्कीच व्हिडिओमध्ये टाकेन. आणि मग थोडं बाहेरनं पण जाऊया, टेक्चर बघूया मंदिराचं, थोडं बाहेर फिरूया, मंदिराच्या बाहेर जाऊया. पाठच्या साईडला आलोय. खूप सुंदर असं मंदिर उभं केले आहे. आल्यानंतर पण एक तुम्हाला छोटं मंदिर बघायला भेटेल, नागदेवतांची मूर्ती आणि आतमध्ये पंटी ठेवलेली आहे.
आणि इकडं शेती पण होते, ही सर्व शेती. खूप छान वाटतं इथं मॉर्निंगला येऊन. खूप छान प्लेस आहे. मी नक्की सांगेन तुम्ही एकदा या, त्या मंदिरात विजिट करा. मी तुम्हाला कार्ड देईन. त्या टायमिंगला आला तर तुम्हाला नक्कीच फंक्शन पण बघायला भेटतील आणि नवीन नवीन काय तुम्हाला अनुभवाय अनुभवायला भेटेल. तुम्ही नक्कीच या इथे फॅमिलीला घेऊन. खूप छान वाटले इथे येऊन. खूप जणांना माहिती नाही, ऐंशी टक्के तर लोकांना हे मंदिर माहीत नाही की साऊथ इंडियन टेम्पल Virar मध्ये पण आहे. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. व्हिडिओ एंड करायची वेळ झाली आहे.